रविवारच्या सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी बदलापूर परिसरातील काही युवक आंबेशिव येथील चंद्रा नदीच्या ठिकाणी गेले होते. उन्हाच्या झळांपासून दूर राहत निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्याचा हेतू होता. मात्र हा दिवस त्यांच्या आयुष्यात कदाचित कधीही न विसरता येणारा ठरला, कारण त्यांच्या व अनेक पर्यटकांच्या गाड्यांचा काचा फोडून चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात चोरी केली. या घटनेत मोबाईल फोन, रोख रक्कम, महत्त्वाच्या वस्तू व बॅग यांचा समावेश असून हजारो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. विशेष म्हणजे गाड्या पार्क करण्यात आलेल्या जागेवर बरेच वाहनं उपस्थित होती, मात्र त्यात पाच ते सहा कार्सच्या काचा फोडून ही धाडसी चोरी केली गेली. या प्रकारानंतर स्थानिक नागरिकांकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. असे प्रकार चंद्रा नदी परिसरात याआधीही घडले आहेत. विशेषतः शनिवार आणि रविवारच्या गर्दीचा फायदा घेत चोरटे हे प्रकार करत असल्याचे बोलले जात आहे. हे प्रकार संगनमताने घडणारे गुन्हे असून प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई न झाल्याने चोरट्यांचे मनोबल वाढले आहे. चंद्रा नदी ही केवळ नैसर्गिक ठिकाण नसून सुट्टीमध्ये पर्यटकांसाठी एक लोकप्रिय डेस्टिनेशन बनली आहे. मात्र अशा प्रकारच्या घटनांमुळे परिसराच्या प्रतिमेला तडा जात असून पर्यटकांचा विश्वास डळमळीत होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांनी व प्रशासनाने या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था उभारणे गरजेचे आहे. पर्यटकांनी देखील आपल्या मौल्यवान वस्तू वाहनात ठेवणे टाळावे व जास्तीत जास्त सतर्क राहावे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु साखळी चोरीला लगाम घालण्याची आणि चंद्रा नदीसारख्या सौंदर्य स्थळाला सुरक्षित बनवण्यासाठी ठोस उपाययोजना त्वरित होणे आवश्यक आहे.